आपण बघत आहात लोकशाही एटीन न्यूज, आवाज जनतेचा. मानूर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याची वालचंद इंडस्ट्रीज व बालाजी मसाले येथे क्षेत्रभेट. नाशिक. आदिवासी सेवा समिती नाशिक संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय मानूर येथील वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले. या अभ्यासा दौऱ्यात विद्यार्थ्यांनी कोल्हापूर फाटा येथे असलेल्या बालाजी मसाले तसेच वालचंद इंडस्ट्रीज या उद्योग संस्थांना भेट देऊन उद्योग व्यवस्थापन व उत्पादन प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर पी भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक एस एल पवार यांनी या क्षेत्रभेटीचे नियोजन केले होते. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना सैद्धांतिक ज्ञानासोबत प्रत्यक्ष अनुभवातून व्यावहारिक शिक्षण मिळावे, उद्योग व्यवसायातील घडामोडींची माहिती व्हावी, तसेच गंभीर विचारशक्ती, सामाजिक जाणीव व कौशल्य विकसित व्हावीत हा होता. बालाजी मसालेचे संचालक जीवन आहेर यांनी विद्यार्थ्यांना मसाला उत्पादन प्रक्रियेत वापरली जाणारी यंत्रसामग्री, कच्चा माल, पॅकिंग पद्धती आणि निर्यात क्षेत्रातील संधी याबाबत सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मशिनरी पाहून प्रश्नोत्तराद्वारे शंका निरसन केले. तसेच आकाश पोल्ट्री फीड मिल येथे विद्यार्थ्यांनी भेट दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वालचंद इंडस्ट्रीजला भेट दिली. संस्थेचे संचालक संजयजी बग्गे यांनी विद्यार्थ्यांना सॅनिटरी नॅपकिन मशीन कसे कार्य करते, याचे सामाजिक व आरोग्यदृष्ट्या महत्त्व काय आहे, त्याचा जीवनप्रवास यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितला. तसेच या क्षेत्रातील व्यवसाय संधी याबाबत सखोल मार्गदर्शन केले. उद्योगातील उत्पादन प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना लाभल्याने त्यांची शिकण्याची दृष्टी अधिक व्यापक झाली. या शैक्षणिक उपक्रमात वाणिज्य विभागातील प्राध्यापक पी के आहेर, प्राध्यापक व्ही के शिरसाट, प्राध्यापक ए डी पानगवाणे तसेच प्रशासकीय कर्मचारी श्री विजय देवरे यांची उपस्थिती होती. विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत या भेटीचा मनापासून आनंद घेतला. या क्षेत्र भेटीमुळे विद्यार्थ्यांना उद्योजकतेबाबतची सखोल समज, व्यवसायातील बारकावे, सामाजिक भान यांचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला असून भविष्यात उद्योग व्यवसाय क्षेत्रात करिअर घडविण्यासाठी ही भेट उपयुक्त ठरल्याचे मत विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. लोकशाही एटीन न्यूज, कळवण. आपल्या लोकशाही एटीन न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.